माझे लक्षपूर्वक ऐका आणि उत्तम ते खा, तुमचा जीव पौष्टिक पदार्थांचे सेवन करून संतुष्ट होवो. यशया पंचावन्न अध्याय दोन वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक चांगले भविष्य मिळवण्यासाठी काय करणे गरजेचे आहे ते परमेश्वराने आपल्याला समजावून सांगितले. जे लोक मोठमोठ्याने बोलणाऱ्या मूर्ख स्त्रीचे आमंत्रण स्वीकारतात त्यांना गुप्तपणे केल्या जाणाऱ्या अनैतिक कामांची मजा घ्यायची असते आणि म्हणूनच त्यांना ती कामे गोड वाटतात. शेवटी त्यांचा अंत कबरेच्या खोल ठिकाणात होतो. नीतिसूत्रे नऊ अध्याय तेरा, सतरा, अठरा वचन. पण खऱ्या बुद्धीचे आमंत्रण स्वीकारणाऱ्या लोकांचे भविष्य किती वेगळे आहे. नीतिसूत्रे नऊ अध्याय एक वचन. म्हणून परमेश्वर ज्या गोष्टींवर प्रेम करतो त्यांवर प्रेम करायला आणि ज्या गोष्टींचा तो द्वेष करतो त्यांचा द्वेष करायला आपण शिकत आहोत. स्तोत्र सत्त्याण्णव अध्याय दहा वचन. शिवाय इतरांना खऱ्या बुद्धीचा फायदा व्हावा म्हणून आपण त्यांनाही आमंत्रण देतो आणि त्यामुळे आपल्याला आनंद मिळतो. आपण जणू अशा सेवकांसारखे आहोत जे शहराच्या उंच ठिकाणांहून अशी घोषणा करतात की जे भोळे आहेत त्यांनी इथे यावे. जे खऱ्या बुद्धीचे आमंत्रण स्वीकारतात त्यांना फक्त आज आणि आत्तापुरताच फायदा होत नाही, तर भविष्यातही फायदा होतो. ते कायम जिवंत राहतील आणि समजशक्तीच्या मार्गाने पुढे चालत राहतील. नीतिसूत्रे नऊ अध्याय तीन, चार, सहा वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.